मुलीची छेडछाड केल्याप्रकरणी पिरळ येथील वसीम महात अटक. राधानगरी तालुक्यातील अकनूर येथील एका अल्पवयीन मुलीस छेडछाड केल्याप्रकरणी पिरळ येथील वसीम रमजान महात या इसमास अटक करून दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी आज शनिवार दिनांक सहा रोजी सकाळी अकरा वाजता दिली. याबाबत अधिक माहिती अशी की पिरळ येथील वसीम रमजान महात हा युवक कामानिमित्त अकनूर येथे गेला असताना अल्पवयीन मुलीची छेडछाड केल्याची फिर्याद राधानगरी पोलीस स्टेशनला येताच राधानगरी पोलिसांनी पिरळ येथील वसीम रमजान महात या युवकास भादवी दोनशे सोळा सोळा दोन हजार चोवीस बी एन एस कायदा कलम अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी पोक्सो कलम बारा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून अटक करण्यात आली आहे. वसीम महात याला राधानगरी कोर्टामध्ये हजर केले असता त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे महिला पोलीस उपनिरीक्षक पालेकर हे करीत आहेत.